हरिण व कोल्हा. एका कोल्ह्याला फिरण्याचा फार नाद होता. तो या गावाहून त्या गावाला सारखा फिरत राही. प्रवास करता करता तो एका गावाला आला. तिथे त्याला एक तलावात पाणी पीत असलेली काही हरणे दिसली. ती पाणी पिता पिता मध्येच आकाशाकडे पाहत होती. हे पाहून कोल्ह्याने त्यांना असे करण्याचे कारण विचारले. तेव्हा हरणे म्हणाली, आम्ही देवाचे आभार मानतो. देवाच्याच दयेनं हे पाणी प्यायला मिळत आहे. हरणांचे हे बोलणे ऐकून कोल्ह्याला हसू आले व तो त्यांची टिंगल करू लागला. यावर त्यातले एक स्पष्टवक्ते हरीण कोल्ह्याला म्हणाले, अरे कोल्होबा, ज्याची त्याची श्रद्धा असते. अशी दुसऱ्याची टिंगल उडवणे वाईट आहे. आपले वागणे वाईट अशा विकृत दृष्टिकोन असलेल्या तुझ्याकडून समंजसपणाची अपेक्षा का करावी? तात्पर्य, दुसऱ्याच्या श्रद्धेविषयी टिंगल करणे हे असभ्यपणाचे लक्षण आहे. अशा छान छान गोष्टींसाठी शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.